सोलापूर लोकसभा निवडणुकीचे भाजप महायुतीचे उमेदवार राम सातपुते पारंपरिक वेशभूषा परिधान करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी दाखल झाले होते. यावेळी राम सातपुते यांनी निळ्या रंगाचा कुर्ता परिधान करत जय भीमच्या घोषणा देत बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन केले. यावेळी त्यांच्या समवेत आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख तसेच भाजप पदाधिकारी सदस्य उपस्थित होते. यावेळी राम सातपुते यांनी आपले मनोगत व्यक्त करताना बाबासाहेबांच्या संविधानामुळेच एक चहावाला देशाचा पंतप्रधान होतो आहे, तसेच ऊसतोड कामगाराचा आणि चप्पल शिवणाऱ्याचा मुलगा आमदार होऊन लोकसभेचा उमेदवार होतो आहे. हे सर्व बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्याईमुळेच घडत आहे. त्यामुळे बाबासाहेबांच्या स्वप्नातील भारत घडवण्याचे काम मोदीजी करत असल्याचे उद्गार सातपुते यांनी काढले.
मुळात या ठिकाणी आज बाबासाहेबांची जयंती आहे आणि मी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचे खूप खूप धन्यवाद देतो की परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हा वचननामा असेल. हे गोरगरीब जनतेचे, दलितांचे, वंचितांचे, आदिवासींचे स्वप्न पूर्ण करण्याचा जो आज दिवस निवडलेला आहे बाबा नरेंद्रजी मोदी यांनी बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त जे घोषणापत्र घोषित होतं आहे, हे खऱ्या अर्थानं बाबासाहेबांना एक बाबासाहेबांच्या विचारांना, बाबासाहेबांना एक त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या स्वप्नातला भारत घडवण्याचा हे घोषणापत्र असेल असं मला वाटतं.
काँग्रेसचे
मुळात या ठिकाणी मोदीजींनी बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त घोषणापत्र म्हणजे वचननामा आहे आणि त्या ठिकाणी आपण पाहिलं तर पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लंडनचं घर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये झालं. त्या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं एक भव्य स्मारक हिंदू मिलच्या जागेवर.